नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुम्हाला चोपडा येथील प्रसिद्ध बैल बाजार दाखवतोय मित्रांनो. मित्रांनो आता बघा, मी तुम्हाला जे चोपड्या तालुक्यातील छोटे मोठे शेतकरी असतील व व्यापारी असतील, मी त्यांच्या संपूर्ण जोड्या तुम्हाला कव्हर करून दाखवणार आहे मित्रांनो. तुम्ही म्हणता की शेतकऱ्यांच्या बैलजोड्या पण दाखवत जात. आता इथं कसं आहे मित्रांनो, शेतकऱ्यांच्या बैलजोड्या खूप कमी आलेल्या असतात विक्रीसाठी. आता मी तुम्हाला जर एकाच जर शेतकरी भेटेल मित्रांनो किंवा दोन तीन जर छोटे मोठे व्यापारी भेटतील तर मी तुम्हाला संपूर्ण व्यापारींच्या व शेतकऱ्यांच्या जोड्या कव्हर करून दाखवणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. आणि विशेष मित्रांनो, चॅनल जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा मित्रांनो व आपला व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअप वगैरे ग्रुप असेल त्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करत जा मित्रांनो, कारण की तुमच्यामुळे मला खूप मोठा सपोर्ट होऊ शकतो मित्रांनो. तुमचा सपोर्ट असाच राहू द्या माझ्यावर. तसंच मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून चांगले चांगले नवीन नवीन व्हिडिओ टाकत राहील मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघत जा तुम्ही. आता बघू आता मार्केटमध्ये काय आलं आहे नवीन, बघू शकता तुम्ही. आता मी तुम्हाला वर्डी गावाचे व्यापारींच्या व छोटे मोठे शेतकऱ्यांच्या बैलजोड्या कव्हर करून दाखवणार आहे. बघू शकता तुम्ही आता इकडं पूर्ण या साईडला छोटे मोठे व्यापारी व शेतकऱ्यांच्या जोड्या विक्रीसाठी आलेले आहे मित्रांनो. बघा तुम्ही, आता आपण सोपानदादा वर्डीचे व्यापारी त्यांच्या जोड्यांची मी तुम्हाला संपूर्ण पुरेपूर माहिती देणार आहे. बघू शकता तुम्ही, त्यांच्याकडे आता ही जोडी आलेली विक्रीसाठी. बघा तुम्ही, आता ही जोडीची माहिती घेऊ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून मित्रांनो. बघू शकता तुम्ही. नमस्कार सोपान दादा, कशी दाताला बैल जोडी वगैरे करदात आहे का?
नमस्कार दादा. करदात आहे दादा,
भाऊ दात दाखव बरं एक मिनटं, इकडे या तिला मोक्यांमध्ये.
दात दाखव. मोकन
बघा मित्रांनो, जोडी बघा शेतकरी मित्रांनो तुम्ही. आपले वर्डी गावाचे छोटे व्यापारी त्यांच्याकडे नेहमी म्हणजे असे गॅरंटेड व मीडियम रेटच्या बैलजोड्या विक्रीसाठी अवेलेबल असतात मित्रांनो. बघू शकता तुम्ही. बरोबर करदा ते सोपान दादा. हो हो, बघा शेतकरी बांधवांनो, दाताला कर कर दात बैलजोडी आहे. जोडी चांगली आहे मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे मित्रांनो. सोपान दादा, गॅरंटी बैलजोडीची संपूर्ण मार्के बशाची संपूर्ण गॅरंटी भेटेल का?
गॅरंटी सगळे मार्क्या पडायची, सगळी गॅरंटी,
असं आहे का? म्हणजे आउट ऑफ करायला उभरटे आकरून घ्या.
सगळे उभाटे आकलून घ्या तरी
तर सोपान दादा काय सांगताय किंमत वगैरे जोडीची?
त्यांचे पासष्ट हजार रुपये सांगतो, होऊन जाईल, होऊन जाईल.
पासष्ट सांगताय का? काही व्यवहारमध्ये शेतकरीच्या मानपान मानपान होऊन जाईल शेतकरीच्या,
वजन कमी जास्ती
हा होऊन जाईल.
असं आहे का? तर यूट्यूब मार्फत आले आपल्या चॅनलतर्फे तर दोन तीन हजार रुपये कमी करून देऊन देऊ शेतकरीला.
युट्यूब मार्च दोन तीन हजार रुपये कमी कर.
आपल्या इथं म्हणजे आज म्हणजे दोन दहा रुपये द्या किंवा एक दोन रुपये द्या, उधार असतो आपल्या चोपडा बाजारामध्ये व्यवहार वगैरे उधार असतो.
हा उधार देऊ ना आपे.
बघा मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर सोपानदादाशी संपर्क करा तुम्ही. त्यांच्या मोबाईल नंबर आपल्या चॅनलच्या माध्यमातून नेहमी दिलेला असतो मित्रांनो, तरी मी तुम्हाला मोबाईल नंबर देऊन देतो. सोपानदादा मोबाईल नंबर बोला बरं.
सत्त्याण्णव सहासष्ट अडतीस त्रेचाळीस त्र्याहत्तर
हा ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, किती बैल जोडी आहे तरी बी आपल्याकडे आज?
सहा आहे आपल्याजवळ.
सहा बैल आहे का?
हो सहा आपल्या आहे नाही.
असं ही बी आपली आहे का? असं आहे का? तर सोपान दादा हिची काय किंमत आहे मग?
तीन ते चाळीस हजार रुपये सांग,
चाळीस सांगताय का? काय कमी जास्त होऊन जाईल?
होऊन जाईल व्यवहारामध्ये.
होऊन जाईल. म्हणजे शेतकऱ्याला अर्धा हजार पाचशे रुपयाच्या मानपान ठेवला जातो, दोन तीन हजार कमी करून टाकू, असं आहे का?
दोन तीन हजार कमी करून टाकू
ही कशी होती दाताला? आणि दाताला म्हणजे करतात ते.
कर दा ते.
बघा मित्रांनो, मीडियम रेटमध्ये मी तुम्हाला छोटे मोठे व्यापाऱ्यांच्या बैलजोड्या दाखवतोय. जोड्या बघा तुम्ही, जोड्या चांगल्या आहे मित्रांनो. आता स्वतः शेतकरी दादा पारखताय आणि ते आता बघा दात वगैरे पारखताय बैलजोडीची जोडी बघा तुम्ही, जोडी चांगली आहे मित्रांनो,
हा, युट्यूबवर कमी जास्त होईल.
कमी जास्त होऊन जाईल.
युट्यूब चालू येतात कमी जादा होईल.
असं काय देखा तुला दात अभ्यास का
काय सोबंदा काय सांगितली?
सांगायचं
चाळीस चांगले, कमी जास्त व्यवहारामध्ये होऊन जाईल.
हा हा कमी जास्त करून टाकू.
चाळीस सांगणार आहेत.
हजार पाचशे रुपयाचा मान ठेवला जाईल शेतकरीच्या.
आणि तुमच्या युट्यूबमुळे कमी असं का टाकू
हो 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 कामाची गॅरंटी राहील संपूर्ण.
हा हो, कामाची गाडी.
चा बघा मित्रांनो, तुम्हाला जर मित्रांनो जर असे का मीडियम रेटच्या खात्रीच्या बैलजोडी जर खरेदी करायचे असतील तर सोपान दादाशी तुम्ही संपर्क करू शकता. त्यांच्या नंबर नेहमी आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिलेला असतो मित्रांनो. बघा तुम्ही, आता ही पण जोडी आहे मित्रांनो, पण ती जोडीच्या काही व्हिडिओ वगैरे घेत नाही मित्रांनो आपण. बघू शकता. बघा शेतकरी मित्रांनो, स्वतः म्हणजे शेतकरी व्हिडिओ पा पाहताय, जोडीला पारखताय. आता बघा इकडे व्यवहार वगैरे चालू आहे मित्रांनो.
बापू
खावड पेवड करत सीजन मा ते तर आपलं बी समजत ना असं मग
अरे आता पण खाते बैल तर कतला पण तीन जण वागो राहते.
आता आपला
मग नाही बरोबर तुमने वेळ आता पै भेटेल ना.
आता मग दे का जरली ना, आता मग फेरा.
नाही आता मग दोन पैसे डी बी जाते ना होत्या मग
बोला कितला ठेवतो बाबा?
हा, चला बोला मग.
बोला बाबा कितला ठेवतो? आता आमना आडे चौदा चालू काय माणसं आहेत का यास?
जमना वीस हजार मागा काही राहत नाही.
वीस का तीस? तीस बोलणार का तीस हो?
दहा रुपये काढशील काय? अरे तुमच्यासाठी दोन आपण जास्त पैसा का पैसा मागते आपले पण काढ
आण ना.
हम्म
हा गाडी थांबायला लावत्या.
काही जंबडा काही जरा ते काय कितला मजा पण चंपा शिंदे ले पकड ले जीवू तुम्हाला फोन कट कर द्या तर जाऊ द्या.
हा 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 दोन मिनटं चालू राहू द्या. हा बरोबर तीस हजार रुपये ना.
तीस हजार द्या
कितला मागा?
तीस
अरे वीसला मागत नाही, त्याला तीस सांगितलं ना.
वीस ना मागा ना बोर आहे.
तो भी दिला ना ना तो भी नाही म्हणे दिना देणार ना.
वीसचा मागा
चल जाऊ दे दर भाऊ या पंचवीस हजार रुपये जसं मागेल मग जायचं.
चल जाऊ तिकडे मन मान्य तर जाऊ बोला
जरा या पस्तीस हजार रुपये
काय राहू अंदर.
पंचवीसचे मागितले दादा, मी पस्तीस सांगून दिले त्यांना. हा, युट्यूब मार्फत
पंचवीसचे मागितले का?
हा
सांगून दिले.
बघा मित्रांनो, सांगितलेले चाळीस होते शेतकरी मित्रांनो.
अरे ते युट्यूब टाक ना बळत.
तर शेतकरी बांधवांनो बघू शकता तुम्ही, पंचवीस हजार रुपयाला मागितली गेलेली जोडी आणि व्यापारीने सांगितले होती तिची चाळीस हजार रुपये किंमत. बघू शकता तुम्ही जोडी पण. असे मीडियम शेतकरी आलेले होते मित्रांनो. काही म्हणजे हे बैलजोडी कशी मित्रांनो, चारा खाल्ल्यानंतर थोडं बनू शकते आपल्याकडे, कारण की दूरचे बैल असतात मित्रांनो आणि असे मीडियम रेटचे खूप कमी बैलजोड्या बघायला मिळतात मित्रांनो.
हा ते चालू चालू आलेले ते पाडा.
कारण की सीजनमध्ये जराशी जोडी जर घ्यायला गेलो मित्रांनो आपण तर कारण की हीच जोडीची किंमत साठ हजारच्या पुढे मिळते मित्रांनो. कारण की आम्ही नेहमी म्हणजे सर्व बाजार कव्हर करून दाखवत असतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तरी मी तुम्हाला आता बाकीचे छोटे मोठे व्यापारींच्या जोड्या दाखवून देतो मित्रांनो. आता बघा शेतकरी मित्रांनो, इकडे या साईडला हा सिंगल बैल आहे. या बैलची पण संपूर्ण माहिती आपण तुम्हाला कव्हर करून दाखवून देतो. कसं आहे भाऊ दाताला? करदात आहे का? काय किंमत आहे जोडीची सिंगल बैलची?
सिंगल पैसे पंचवीस हजार पंचवीस हजार
काय पंचवीस हजार आहे का? असं आहे का? संपूर्ण कामाला चालू आहे का?
सगळं काम आंबाडे
कुठले तुम्ही राहणार आहे? आंबाडीचे आहे का? मोबाईल नंबर तुमच्याकडे बोला बरं.
मग अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो सत्याहत्तर एकोणनव्वद बेचाळीस.
काय नाव तुमचं?
सोपान प्रकाश धनगर.
असं आहे का. शेतकरी मित्रांनो, त्यांनी किंमत वगैरे सांगितलेली आहे. जर तुम्हाला जर पारखायची असेल तर शेतकरीच्या एक सिंगल बैल आहे मित्रांनो, तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क वगैरे करू शकता. आता इकडे बघा मित्रांनो, छोटे मोठे मीडियम रेटचे बैल वगैरे आलेले आहे विक्रीसाठी. नमस्कार समाधान भाऊ, किती बैल आहे आज आपल्याकडे?
नमस्कार. पाच होते, दोन विकले भाऊ.
दोन विकले का?
हो.
असं आहे का. काय किमतीचे आहे आपल्याकडे?
आता हे दोन दोन दात वास रहे ना, एक बुरा बैल आता.
असं आहे का. चालू आहे का गाडी वखरीला?
हो, चालू आहे, गाडी वकला चालू चालू आहे.
असं आहे का. सर्व म्हणजे क्लिअर चालू आहे.
हा,
तर बघा मित्रांनो, गाडी वखरीला एकदम क्लिअर चालू आहे. आपले वरती विष्णापूरचे समाधान भाऊ धनगर म्हणून एक व्यापारी आहे, त्यांच्याकडे बघा असे गॅरंटीचे खात्रीचे वासरं असतात. काय किती दात सांगितले?
दोन दोन दात.
दोन दोन दात आहे का?
हो
असं आहे का. तरी बी म्हणजे अजून गाडी वखरीला पूर्ण चालू आहे क्लिअर.
हो, चालू क्लिअर.
असं आहे का. काय सांगता समाधान भाऊ यांची किंमत?
यांची एकाहत्तर हजार.
एकाहत्तर सांगताय का?
हो
तर बघा मित्रांनो, तुम्हाला म्हणजे कमीत कमी मार्केटमध्ये दहा ते पंधरा वर्ष यायचे काम राहणार नाही आहे असे वासर आहे मित्रांनो गॅरंटीचे. पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगायची.
हो हो, दहा पाच हजार रुपये कमी व्यवहारामध्ये.
व्यवहारात शेतकरीच्या मानपान ठेवला येईल का? कमी जास्त होऊन जाईल. आपला मोबाईल नंबर सांगा समाधान भाऊ.
सत्याऐंशी सहासष्ट अठ्ठावन्न पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी.
ठीक आहे मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी तुम्ही संपर्क करा. तो बी आपला आहे काय?
नाही आहे आपला.
असं आहे का. तर मित्रांनो बघा तुम्ही, हा बी एक बैल आहे तुमच्याकडे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला म्हणजे खरेदीसाठी त्यांचे संपर्क करू शकता मित्रांनो तुम्ही, कारण की खात्रीचे गॅरंटीचे बैल. हा कसा होता दाताला?
हा करता ते.
दाताला करतात आहे का?
हो, सर्व कामाची गॅरंटी.
गॅरंटी समाधान भाऊ याची? असं आहे का. सिंगल आहे हा,
दोन दिवस नाही, त्याच्या जोडच्या विकला एक.
जोडच्या विकला का?
हो, त्याचे बत्तीस.
ते याची काय किंमत आहे समाधान भाऊ मग? बत्तीस सांगताय का? असं आहे का. ठीक आहे. तर मित्रांनो बत्तीस हजार रुपये किंमत सांगायची आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. खरेदीसाठी तुम्ही त्यांचे संपर्क वगैरे करू शकता मित्रांनो. तर शेतकरी बांधवांनो, या जोडीचा व्यवहार वगैरे झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता शेतकरीला विचारू आपण की कशी काय गॅरंटी दिलेली आहे. नमस्कार भाऊ, दिली का आपण जोडी वगैरे?
नमस्कार दा. हा दिले दा.
असं आहे का. कशी दिली जोडी वगैरे?
भाऊ त्यांचे सांगायचे पंच्याण्णव हजार रुपये सांगत होतो, पंच्याहत्तर हजार रुपयाला दिले.
हां हां, पंच्याहत्तर हजार रुपयाला दिलेली आहे.
हा, शेतकऱ्याला दिले दादा.
शेतकरीला दिली आहे का? आपण आहे का शेतकरी दादा?
हा, शेत ओढ होता खेड ओढ नवलकोडी.
कुठले राहणार आहे आपण? वडोदाचे आहे का? काय नाव आपलं? नवल भाऊ कोडी. व्यवहार वगैरे आवडला आहे तुम्हाला? व्यवहार वगैरे आवडला आहे तुम्हाला? तर व्यवहार कॅश झाला आहे का उधार झालेला आहे?
उधार आहे जरा.
उधार झालेला आहे का? म्हणजे ती तीन दिवस बैलजोडी हाकलून पैसे म्हणजे असं आहे का?
हा, तीन दिवस टाकून पैसे देण्याची. हा, फुल गॅरंटी दिली आपण उभाटीची त्यांना.
मार्क्या बशाची पूर्ण गॅरंटी दिलेली आहे.
फुल गॅरंटी दिली, उभाटीची गॅरंटी दिली.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकता तुम्ही, वडोदा गावाचे शेतकरी त्यांनी बैलजोडी घेतलेली आहे आपल्या अंबाडे गावाचे व्यापारीकडून. बघू शकता तुम्ही, गॅरंटी संपूर्ण दिलेली आहे. जर तुम्हाला असेच खात्रीची जर बैलजोड्या जर खरेदी करायची असेल तर त्यांच्याही तुम्ही संपर्क वगैरे करू शकता मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, तसेच मी तुम्हाला बऱ्याचशा जोड्या दाखवलेल्या होत्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून. असेच तुम्हाला नवीन नवीन चांगले चांगले जर व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो व व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.